जर कमरेचा फॅट कमी करायचा असेल तर अशा पद्धतीने बसायचं आणि स्टार्टिंगला तितली आसन करायचं आणि नंतर अशा चार स्टेप करायच्या ह्याच पोझिशनमध्ये बसून आणि खूप लवकरात लवकर आपल्याला कमरेचा फॅट आहे तो कमी करायचा आहे. जर कमरेचे मोठे मोठे गोळे आलेले असतील, इथे खूप मोठे टायर झालेले असतील, कमरेचा पूर्ण कमरा झालेला असेल तर ह्या एक्सरसाइज खूप बेस्ट आहेत, हे योगासन खूप बेस्ट आहेत. जर तुम्हाला कंबर बारीक करायची असेल, साडीमध्ये जर सुंदर दिसायचं असेल, असंही तुमचा अपर बॉडीवरती फॅट नाही किंवा लोअर बॉडीचाही फॅट नाही, फक्त कमरेवरती इथेच फॅट जमा होत चाललाय, बसून होऊ शकतो तो फॅट जमा, एका जागेवरती बसूनच जास्त हो-, होतो तसा फॅट जमा. त्याच्यासाठी ह्या एक्सरसाइज तुम्ही केव्हाही करा, काहीच इथे प्रॉब्लेम नाही, कोणत्याही टायमाला करू शकता. आता इथे करायचं काय, ह्या पोझिशनमध्ये तर ऑलरेडी आपण बसलेलोच आहे, तिथली आसन करतच आहोत बटरफ्लाय पोझिशनमध्ये. आणि इथे आपल्या पाठीचा कणा सरळ ठेवायचा. आता ह्या पोझिशनमध्ये जायचं आणि इथे वन टू, प्रयत्न असा असेल की हा, हा पोर्शन इथे खेचल्या, खेचण्यासाठी आपल्याला हात असा ढिला नाही करायचा. आपल्याला हात जेव्हा आपण इथून हात उचलतो तेव्हा हा हात असा स्ट्रेट मध्ये जायचा प्रयत्न करायचा, ठीक आहे. असं नाही करायचं. असा ठेवला आणि बघा तुम्ही कसं कमरेवरती प्रेशर येतं आणि असं ठेवल्यावरती बघा कसं येतंय. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen and twenty. आता हे झालं ट्वेंटी काउंट. आणि ह्या व्हेरिएशन तुम्ही किंवा म्हणजे याचे व्हेरिएशन वाढवायचे आहेत, मी ट्वेंटी काउंट केले तर तुम्हाला फोर्टीचा एक राऊंड आणि असे दोन दोन राऊंड कंप्लीट करायचे. एक्सरसाइज केव्हाही करा तुमच्यानुसार, तुम्हाला केव्हा वेळ आहे त्यानुसार. जेवण झाल्यावरती एक दीड तासांनी करायचा. झोपायला जायच्या अगोदरही दहा पंधरा मिनिटं अगोदरही केल्या तरी पण बेस्ट आहे. आता ह्या पोझिशनमध्ये यायचं आहे आणि इथे सिंपल आहे, one two three four five six seven eight. आता हे एवढं लक्षात ठेवायचं, हे करताना असं उचलायचं नाहीये, गुडघ्याला उचलायचं नाहीये, पाय आपले खालीच लॉक ठेवायचे आपल्याला आणि हाताला अपडाऊन करायचं, म्हणजे इथे प्रेशर येतं. Four five six seven eight nine ten and relax. आता हलकंसं पायाला लांबून द्यायचं या पोझिशनमध्ये, ठीक आहे. आता इथे काय करायचं, हा हात येणार आपल्या कमरेला पकडायचा, ह्या हाताला न्यायचं ह्या पोझिशनमध्ये. आता ही दाखवते तिसरी स्टेपचंही व्हेरिएशन सेम ठेवायचं आहे, चाळीसचा एक राऊंड, असे दोन राऊंड कंप्लीट. स्टार्ट करूया.
आता हे कोणीही करू शकतं. तुमचं खूप जास्त हेवी वजन असेल तुम्हीही करू शकता, प्लस तुमच्या गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे का तुम्हीही करू शकता, कारण की ते काही उतल पुतल नाही, काही गुडघ्याला असं त्रास होईल असंही काहीच नाहीये. स्टार्ट करूया. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. कमरेचा जो फॅट आहे ना राहणारच नाही जर ह्या एक्सरसाइज तुम्ही बसल्या बसल्या केलेल्या आहेत तर. जसं की सांगितलं, खाण्यावरती पण कंट्रोल करायचं, मैदा आणि साखर कायमचं बंद करून टाकायचा, कायमचा म्हणजे जोपर्यंत तुमचा फॅट लॉस होत नाही तोपर्यंत. आता तुम्ही बघायचं आहे की कशामध्ये मैदा आहे, आपण काय खातो, कशामध्ये साखर आहे, आपण काय खातो. या दोन गोष्टी जरी सोडल्या आणि ह्या एक्सरसाइज जरी केल्या सोप्या सोप्या तरी पण खूप चांगला रिझल्ट भेटतो. आता ह्या पोझिशनमध्ये आपण चौथी स्टेप बघणार आहोत. तर इथे यायचं, थोडंसं पुढे येते या पोझिशनमध्ये हात आणि इथे फक्त आपल्याला आपल्या कमरेला आणि पोटाला पीळ द्यायचा आणि इथे शोल्डरला, ठीक आहे. बॉडीला वाकून असं नाही करायचं. या व्हेरिएशनमध्ये पाठीचा कणा सरळ ठेवायचा. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. वापस यायचं आपल्याला आपल्या बटरफ्लाय पोझिशनमध्ये. आणि हे जर करायचं असेल तर तुम्हाला दिवसातनं दोन टाइमही तुम्ही करू शकता किंवा एक टाइम जर करत असाल तर ॲटलिस्ट दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही हे करायचे आहेत, किंवा एक एक राऊंड दोन दोनचा सेट करून असं राऊंड मग नंतर वाढवायचे. स्टार्टिंगला दोन तीन दिवस दोन दोनच राऊंड ठेवायचे आणि कंटिन्युअसली करत राहायचं. खूप सोप्या पद्धतीने आपल्या कमरेचा फॅट कमी होतो. कमरेच्या फॅटसाठी खूप सोप्या एक्सरसाइज आहेत, खूप साऱ्या एक्सरसाइज आहेत. अजूनही माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या एक्सरसाइज मी अपलोड केलेल्या आहेत, त्या पण तुम्ही बघू शकता. ह्या तर ट्राय करायच्याच आहेत. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक पण करा आणि परत सांगते, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया परत छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.